Medi Jain news प्रस्तुत साप्ताहिक राशी भविष्य. प्रायोजक भोगीलाल अँड कंपनी, 102 वर्षांची जुनी परंपरा. Medi Jain news प्रस्तुत साप्ताहिक राशी भविष्यामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मी आहे डॉक्टर मुकेश जैन. साप्ताहिक राशी भविष्याच्या पहिल्या भागाला तुम्ही दिलेल्या भरभरून प्रेमाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. हे प्रेम असंच राहू द्या ही विनंती. आपल्या जीवनात प्रत्येक आठवड्याला काही ना काही नवीन संधी, संकट आणि शिकवण्या येत असतात. राशी भविष्य हे केवळ भविष्यवाणी नसून तो आपल्या जीवनातला एक आरसा आहे. चला तर मग आरशात आज आपल्याला काय दिसणार आहे हे पाहूयात आणि ऐकूयात निलेश मुळे गुरुजी यांच्याकडून.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मी ज्योतिष वास्तुतज्ञ श्री निलेश मुळे गुरुजी आपणा सर्वांचे साप्ताहिक राशी भविष्य या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचे हृदयापासून स्वागत करतो. बघूयात 23 जून ते 29 जून 2025 या सप्ताहातील आपणा सर्वांचे राशी भविष्य. सर्वात पहिल्यांदा येते ही मेष रास. मेष राशीकरता हा आठवडा अत्यंत चांगला जाणार आहे, पण सगळ्या राशीचा अनुकूल असणारे जे शनिदेव असतात यांची साडेसाती सध्या आपल्या राशीला चालू आहे. याकरता शनी महाराजांची उपासना आपल्याला या आठवड्यात करणे आवश्यक आहे. या राशीला शनीचा प्रभाव दिसून येत आहे, याकरता सकारात्मक विचार करण्याची आपणाला आवश्यकता आहे. कामातील व्यस्तता तुमची वाढणार आहे. नवीन काही जबाबदाऱ्या तुमच्या अंगावरती येतील. वरिष्ठांच्याकरता काम करताना सांभाळून करणे आपल्याला आवश्यक आहे. नोकरदार वर्गांना बदलीचे योग येत आहेत. व्यावसायिकांकरता भागीदार करणार असाल तर त्यामध्ये पारदर्शकता ठेवण्याची आवश्यकता आहे. विद्यार्थी वर्गांना मेहनत घ्यावी लागेल. मेष राशीकरता ह्या आठवड्यामध्ये आर्थिक बाबतीमध्ये मध्यम स्वरूपाचा असणार आहे. काही अनपेक्षित खर्च तुमचे वाढणार आहेत. या आठवड्यामध्ये काही जोखमीचे व्यवहार असतील तर ते टाळलेले अत्यंत चांगले. ताणतणाव, थकवा जाणवेल, यामुळे आपणाला सर्वांना काळजी घ्यायची आहे.
वाहन चालवताना तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तसेच कुटुंबाची योग्य साथ तुम्हाला लाभणार आहे. त्यासोबतच अविवाहितांचे लग्नाचे योग जुळून येणार आहेत. या आठवड्याकरता आपणाला शुभ रंग आहे लाल आणि जांभळा. आपणाकरता शुभ अंक आहे 4 आणि आपणाला उपासना करण्याकरता या आठवड्यासाठी शुभ मंत्र आहे ओम वरुणाय नमः. दुसरी राशी येते ही वृषभ राशी. वृषभ राशीकरता या आठवड्यामध्ये यशाच्या मार्गाने जाण्यास योग्य अशी तुम्हाला दिशा सापडणार आहे. तुमच्या जीवनात काही महत्त्वपूर्ण बदल होऊ शकतात. तसेच नोकरदार वर्गांना योग्य ते कामाचे फळ तुम्हाला लाभणार आहे. प्रमोशनाचे मार्ग तुम्हाला खुले होणार आहेत. नवीन संधी मिळतील. व्यवसायामध्ये यश मिळेल. अडथळ्यांवरती तुम्ही मात कराल. विद्यार्थी वर्गांना या आठवड्यामध्ये यश लाभणार आहे. तसेच आर्थिक स्थिती तुमची सामान्य राहणार आहे. खर्चांना सामोरे जावे लागणार आहे. वृषभ राशीच्या जातकांकरता रिअल इस्टेटच्या माध्यमातून काही लाभ होण्याची शक्यता आहे. आपले आरोग्य चांगले राहील. अपचन आणि पोटाच्या तक्रारी या आठवड्यात उद्भवू शकतात. आपणाकरता या आठवड्यामध्ये शुभ रंग हा करडा आहे. शुभ अंक हा 6 आहे आणि शुभ मंत्र ओम प्रजापतये नमः. तिसरी राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशीकरता हा आठवडा सकारात्मक स्वरूपाचा असणार आहे. व्यवसायामध्ये तुम्हाला काही महत्त्वाचे निर्णय घेऊ लागू शकतात, पण काही बाबतीमध्ये तुम्ही संयम आणि धीर बाळगलेला उत्तम असेल. काही नवीन प्रोजेक्ट तुम्हाला मिळू शकतात. नोकरदार वर्गांना बदलीची संधी तुम्हाला मिळू शकते. तसेच मिथुन राशीच्या विद्यार्थ्यांकरता हा आठवडा ऊर्जात्मक स्वरूपाचा असेल. आर्थिक स्थिती चांगली राहील. वडिलोपार्जित संपत्तीतून तुम्हाला लाभ मिळेल. तुमचे उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. आरोग्य उत्तम लाभेल, पण तुम्हाला मानसिक आरोग्याची काळजी घ्यायची आवश्यकता आहे. मानसिक ताण वाढू शकतो. घरातील वृद्धांची काळजी घ्यायची आवश्यकता आहे. घरातील वातावरण संमिश्र स्वरूपाचे राहणार आहे. तुमच्याकरता या आठवड्यामध्ये शुभ रंग हा निळा आणि हिरवा आहे. शुभ अंक हा 1 आहे आणि शुभ मंत्र ओम समुद्रेशाय नमः.
चौथी राशी ही कर्क राशी आहे. कर्क राशीकरता हा आठवडा प्रगतिकारक असणार आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला काही महत्त्वाचे निर्णय घेऊ लागू शकतात. तुमचे कामाच्या वेळेमध्ये पूर्ण करण्याकरता तुम्हाला थोडी मेहनत जास्त घ्यावी लागू शकते. व्यवसायामध्ये तुम्ही चांगली प्रगती कराल. सहकाऱ्यांची तुम्हाला साथ लाभेल. विद्यार्थी वर्गांकरता सामान्य प्रयत्नांना यश मिळणार आहे. आर्थिक बाजू भक्कम असेल. अनपेक्षित लाभ तुम्हाला या आठवड्यामध्ये होणार आहेत. शेअर बाजारामध्ये काही गुंतवणूक केली असेल त्यामधून तुम्हाला लाभ मिळणार आहे. आरोग्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आरोग्य थोडे चिंताजनक राहील, याकरता आरोग्याची काळजी घ्या. काही जुन्या व्याधी असतील त्यातून तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेताना वरिष्ठांचा सल्ला घेतलेले आवश्यक राहील. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट की या आठवड्यामध्ये तुमच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये काही गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे. याकरता तुमच्या नात्यांमध्ये स्पष्टता ठेवलेली अत्यंत आवश्यक आहे. या आठवड्यातील शुभ रंग आहे लाल आणि सोनेरी. शुभ अंक आहे 2 आणि या आठवड्याकरता तुम्हाला शुभ मंत्र आहे ओम उपेंद्राय नमः. पाचवी राशी आहे सिंह राशी. सिंह राशीला या आठवड्यात बऱ्याच सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. हा आठवडा तुम्हाला प्रेरणादायक आहे. नोकरीदार वर्गांना हा आठवडा शुभ फलदायी ठरणार आहे. व्यवसायामध्ये काही लाभदायक संधी तुम्हाला येतील. सरकारी लाभ होण्याची शक्यता आहे. कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी तुम्ही विचार करावा. आर्थिक स्थिती तुमची उत्तम राहील. अनपेक्षित खर्चांना सामोरे जावे लागेल. गुंतवणूक करणार असाल तर ती तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. आरोग्य थोडे नरम गरम अशा स्वरूपाचे राहील. झोपेच्या तक्रारी या आठवड्यात राहण्याची शक्यता आहे. अशा काही समस्यांना तुम्हाला सामोरे जावे लागेल. भावंडांशी जवळीक वाढेल. सिंह राशीकरता या आठवड्यात शुभ रंग आहे केशरी आणि पांढरा. शुभ अंक आहे 8 आणि या आठवड्याकरता शुभ मंत्र आहे ओम यदुपतये नमः. सहावी राशी आहे कन्या राशी. कन्या राशीकरता हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. कधी प्रगती तर कधी जबाबदारी. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचे सहकार्य लाभणार आहे. काही नवीन जबाबदाऱ्या तुमच्यावरती या आठवड्यात येणार आहेत. कौशल्याचा वापर तुम्हाला चांगला करायचा आहे. व्यावसायिकांना काही नवीन ग्राहक भेटण्याची शक्यता आहे.
व्यवसायामध्ये चांगली गती येईल. विद्यार्थ्यांना या आठवड्यात शिक्षकांचे मार्गदर्शन घेऊनच काही निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. मेहनतीशिवाय कुठलेही यश लाभणार नाही. आर्थिक बाबतीमध्ये चांगले परिणाम या आठवड्यात तुम्हाला जाणवतील. या आठवड्यात उत्पन्नाचे काही नवीन स्रोत येण्याची शक्यता आहे. काही अडकलेले पैसे असतील ते मिळण्याची शक्यता आहे. आरोग्य सामान्य प्रकारचं राहील. या आठवड्यामध्ये अपचन आणि पोटाचे त्रास जाणवण्याची शक्यता आहे. कुटुंबातील जबाबदाऱ्या तुम्हाला पार पाडण्याची आवश्यकता आहे. तसेच जोडीदारांची काळजी घेण्याची आवश्यकता आहे. कन्या राशीकरता या आठवड्यात शुभ रंग हा पिवळा आणि राखाडी आहे. शुभ अंक आहे 9 आणि शुभ मंत्र आहे ओम पशुपतये नमः.
A journey that began on 14th May 1924. A small medical shop with a big dream. For a century, we have been more than just a pharmacy. We've been a part of your families. From your grandparents to your children, we've been here, serving with trust and care. Today, as we celebrate 101 years, we thank you for being part of our journey.
सातवी राशी येते ही तुला राशी. तुला राशीकरता हा आठवडा यश आणि समाधानकारक असेल. या आठवड्यात तुम्हाला ग्रहांची स्थिती उत्तम लाभणार आहे. संवादामध्ये गोडवा ठेवा. व्यवसायामध्ये काही नवीन डील करण्याची आवश्यकता तुम्हाला पडेल, त्याकरता आठवडा अनुकूल आहे. विद्यार्थी वर्गांनाही हा आठवडा चांगला आहे. नवीन संधी येतील, शिक्षणाच्या संधी उत्पन्न होतील, उच्च शिक्षणाच्या संधी उत्पन्न होतील. आर्थिक लाभ तुम्हाला चांगला होईल. गुंतवणूक करणार असाल त्यातून तुम्हाला लाभ होणार आहे. रिअल इस्टेटमध्ये तुम्ही उत्तम प्रकारे गुंतवणूक करू शकता. काही बाबतीमध्ये हा आठवडा खर्चिक देखील राहणार आहे. आरोग्य थोडे चिंताजनक असेल. डोकेदुखी, पचनासंबंधी समस्या जाणवू शकतील. वैवाहिक जीवनामध्ये आपला एकमेकांवरचा विश्वास हा या आठवड्यात वाढण्याची शक्यता आहे. शुभ रंग या आठवड्यात तुम्हाला लाल आणि पांढरा आहे. शुभ अंक हा 4 आहे आणि शुभ मंत्र ओम प्रचेताय नमः.
आठवी राशी ही वृश्चिक राशी आहे. वृश्चिक राशीकरता हा आठवडा यशदायी आहे. तुम्हाला अनेक संधी उत्पन्न होतील. नवीन व्यवसाय सुरू करणार असाल त्याकरता उत्तम कालावधी आहे. करिअरमध्ये नवीन मार्ग तुम्हाला खुले होतील. परदेशी कामात काही गुंतवणूक केली असेल त्यातून लाभ होण्याची शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांना हा आठवडा प्रतिकूल स्वरूपाचा आहे. तुमच्या ज्ञानात काही भर पडेल. आर्थिक बाबतीमध्ये चांगले फळ मिळेल. आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा स्थिर राहील, पण अनपेक्षित आर्थिक लाभ तुम्हाला होणार आहेत. आरोग्य सामान्य राहणार आहे. मानसिक ताण तुम्हाला टाळायचा आहे. झोप व्यवस्थित घेणे आवश्यक आहे. कौटुंबिक शांतता राहील. वडिलांशी नाते अधिक प्रमाणात सुधारणार आहे. वृश्चिक राशीकरता या आठवड्यात शुभ रंग आहे पांढरा आणि निळा. शुभ अंक आहे 6. शुभ मंत्र आहे ओम अंबरीशाय नमः. नववी राशी आहे धनुराशी. धनुराशीकरता या आठवड्यात नोकरी व्यवसायामध्ये थोडा कामाचा ताण वाढणार आहे. नवीन प्रोजेक्टवर तुम्हाला काही काम करण्याची संधी उत्पन्न होणार आहे. व्यवसायामध्ये व्यवहार करणार असाल तर तो थोडा नीट तपासून करणं आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांना या आठवड्यात अधिक मेहनत घेणं आवश्यक आहे. यश मिळणार आहे. आर्थिक बाबतीमध्ये तडजोड करून नुकसानाला सामोरे जाण्याची शक्यता आहे. काही अडकलेले पैसे असतील तेही या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. आरोग्याकडे लक्ष देणं तुम्हाला आवश्यक आहे. किरकोळ काही त्रास संभवतील. वृद्ध व्यक्तींकरता या आठवड्यात आरोग्याकडे काळजी देणं आवश्यक आहे. तसेच कौटुंबिक वातावरण प्रसन्न राहील. मोठ्यांचे मार्गदर्शन तुम्हाला मिळेल. नात्यामध्ये आपुलकी वाढणार आहे. वैवाहिक सुख लाभेल. धनुराशीकरता या आठवड्यात शुभ रंग हा केशरी आणि हिरवा आहे. शुभ अंक हा 7 आहे आणि शुभ मंत्र ओम जलाधिपतये नमः हा आहे. दहावी राशी ही मकर राशी आहे. मकर राशीकरता या आठवड्यात बऱ्याच काही घडामोडी होऊ शकतात. व्यवसायामध्ये चांगली सुधारणा होईल. तसेच व्यवसाय नवीन सुरू करता येईल. व्यवसायाचा विस्तार होईल. नोकरदार वर्गांना काही अडथळे पूर्वी आले असतील तर त्यातून मार्ग निघण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये ग्रोथ होण्याची शक्यता आहे. तसेच विद्यार्थी मित्रांना हा आठवडा समाधानकारक असेल. उच्च शिक्षणाच्या संधी तुम्हाला या आठवड्यात उत्पन्न होतील, पण अचानक काही खर्चही उद्भवतील.
आठवड्याच्या सुरुवातीला सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. गुंतवणूक करणार असाल तर ती आठवड्यात टाळण्याची आवश्यकता आहे. आठवड्याच्या मध्यानंतर उत्पन्नाचे स्रोत वाढण्याची शक्यता आहे. तसेच कर्ज घेणार असाल या आठवड्याकरता थांबणं आवश्यक आहे. आरोग्य सामान्य राहील. डोकेदुखी जाणवू शकते. कुटुंबाची साथ उत्तम प्रकारे लाभू शकते. आपणाकरता या आठवड्यात शुभ रंग हा काळा आणि जांभळा आहे. शुभ अंक हा 5 आहे आणि शुभ मंत्र हा ओम मकरध्वजाय नमः. 11वी राशी ही कुंभ राशी आहे. कुंभ राशीकरता हा आठवडा ग्रहांची स्थिती तुम्हाला लाभणार आहे. काही क्षेत्रामध्ये यशाच्या संधी चालून येतील. व्यवसाय काही सुरू करणार असाल तर त्यामध्ये देखील नवीन संधी उत्पन्न होतील. जुने व्यवहार काही थांबले असतील ते पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांना हा आठवडा सामान्य स्वरूपाचा आहे. तुमचे मन थोडे विचलित होण्याची शक्यता आहे. शिष्यवृत्तीकरता कुठे काही अर्ज किंवा काही प्रयत्न करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक बाजू तुमची उत्तम राहील. एखादी गुंतवणूक केली तर त्यामध्ये तुम्हाला फायदा होऊ शकतो. आरोग्य सामान्य राहील. या आठवड्यात तुम्हाला त्वचेची काळजी घ्यायची आहे. तसेच वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद या आठवड्यात तुम्ही प्राप्त करू शकता. या राशीमध्ये शुभ अंक हा 6 आहे. शुभ रंग हा निळा आहे आणि शुभ मंत्र हा ओम कुंभराजाय नमः हा असेल. मीन राशीला हा आठवडा शुभ फलदायी आहे. मीन राशीकरता नोकरदार वर्गांना नवीन संधी उत्पन्न होणार आहेत. परदेशी नोकरीकरता नवीन संधी तुम्हाला उत्पन्न होणार आहेत. व्यावसायिकांना मात्र सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. काही निर्णय घेणार असाल महत्त्वाचे तर त्यापूर्वी थोडा विचार करून थांबलेले अत्यंत चांगले ठरेल. विद्यार्थी वर्गांना हा आठवडा मनासारखा जाणार आहे. काही निकाल लागणार असेल या आठवड्यात तोही मनासारखा लागणार आहे. तसेच आर्थिक बाबतीमध्ये मीन राशीकरता सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता आहे. काही अनपेक्षित खर्च तुमचे वाढू शकतात. आरोग्याची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. तुम्हाला या आठवड्यामध्ये रक्तदाब आदी काही विकार जाणवण्याची शक्यता दाखवतात. कुटुंबाशी स्नेह वाढेल. मीन राशीकरता या आठवड्यामध्ये शुभ रंग हा नारंगी आणि पिवळा आहे. शुभ अंक हा 4 आहे आणि शुभ मंत्र ओम जलवर्णाय नमः. मंडळी, आपण या साप्ताहिकामध्ये जे शुभ अंक, शुभ रंग, शुभ मंत्र पाहिले आहेत याचा उपयोग कसा करायचा हे सांगतो.
हे शुभ रंग आपण काही महत्त्वाचे डील करणार असतो, महत्त्वाच्या व्यक्तींना भेटण्याकरता जाणार असतो, विद्यार्थी वर्गांना समजा परीक्षेकरता तुम्ही जाणार असाल, त्या रंगाचा एखादा रुमाल तुम्ही जवळ ठेवू शकता किंवा त्या रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता. शुभ अंक जो आहे तो अंक आपण काही व्यवहार करताना जे आपण टोटल करतो व्यवहारामध्ये त्याच्यामध्ये शेवटी त्या अंकाची बेरीज ती येईल अशा पद्धतीने उपयोग करू शकता. आणि शुभ मंत्र जो आपण सांगितला आहे या मंत्राचा शुभ कामाकरता जाताना त्या मंत्राचा 11 वेळा किंवा 21 वेळा आपण जप करून बाहेर पडू शकता. ज्या राशींना हा आठवडा प्रतिकूल सांगितला आहे त्यांनी या मंत्राचा जप केल्यावर त्यांना निश्चितपणाने त्यांच्या अडचणी दूर होतील, त्यांना त्याचा फायदा मिळणार आहे. तर मंडळी, पुन्हा भेटूया पुढच्या सोमवारी ठीक 8 वाजता. तोपर्यंत स्थिर रहो, आनंद में रहो, गोविंद गोविंद गाया करो.
तर मंडळी, तुम्हाला हा आजचा भाग कसा वाटला ते कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या सोमवारी सकाळी 8 वाजता. पाहत रहा Medi Jain news प्रस्तुत साप्ताहिक राशी भविष्य. स्वतःची काळजी घ्या, जगा आणि जगू द्या. Medi Jain news प्रस्तुत साप्ताहिक राशी भविष्य. प्रायोजक भोगीलाल अँड कंपनी, 102 वर्षांची जुनी परंपरा.